नमस्कार मित्रांनो, englishBoluya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत. इंग्रजी बोलत असताना आपल्याला लागतो तो म्हणजे शब्दसंग्रह. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाचशे इंग्रजी शब्द आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ बघणार आहोत. चला तर बघूया काय आहेत हे शब्द जे आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकतो. ऍपल म्हणजे सफरचंद, ऍपल म्हणजे सफरचंद. बुक म्हणजे पुस्तक, बुक म्हणजे पुस्तक. चेअर म्हणजे खुर्ची, चेअर म्हणजे खुर्ची. स्कूल म्हणजे शाळा, स्कूल म्हणजे शाळा. हाऊस म्हणजे घर, हाऊस म्हणजे घर. विंडो म्हणजे खिडकी, विंडो विंडो म्हणजे खिडकी. गर्ल म्हणजे मुलगी, गर्ल म्हणजे मुलगी. मून म्हणजे चंद्र, मून म्हणजे चंद्र. लीफ म्हणजे पान, लीफ म्हणजे पान. ट्री म्हणजे झाड, ट्री म्हणजे झाड. डॉग म्हणजे कुत्रा, डॉग म्हणजे कुत्रा. काऊ म्हणजे गाय, काऊ म्हणजे गाय. राईस म्हणजे भात, राईस म्हणजे भात. फिश म्हणजे मासा, फिश म्हणजे मासा. कॅप म्हणजे टोपी, कॅप म्हणजे टोपी. हँड म्हणजे हात, हँड म्हणजे हात. फेस म्हणजे चेहरा, फेस म्हणजे चेहरा. हेअर म्हणजे केस, हेअर म्हणजे केस. नोज म्हणजे नाक, नोज म्हणजे नाक. रोड म्हणजे रस्ता, रोड म्हणजे रस्ता. शॉप म्हणजे दुकान, शॉप म्हणजे दुकान. विलेज म्हणजे गाव, विलेज म्हणजे गाव. मॉर्निंग म्हणजे सकाळ, मॉर्निंग म्हणजे सकाळ. डे म्हणजे दिवस, डे म्हणजे दिवस. मंथ म्हणजे महिना, मंथ म्हणजे महिना. टाइम म्हणजे वेळ, टाइम म्हणजे वेळ. रिव्हर म्हणजे नदी, रिव्हर म्हणजे नदी. फायर म्हणजे आग, फायर म्हणजे आग. रेन म्हणजे पाऊस, रेन म्हणजे पाऊस. फॉरेस्ट म्हणजे जंगल, फॉरेस्ट म्हणजे जंगल. बीच म्हणजे समुद्र किनारा, बीच म्हणजे समुद्र किनारा. स्काय म्हणजे आकाश, स्काय म्हणजे आकाश. लव म्हणजे प्रेम, लव म्हणजे प्रेम. क्राय म्हणजे रडणे, क्राय म्हणजे रडणे. स्लीप म्हणजे झोपणे, स्लीप म्हणजे झोपणे. रन म्हणजे पळणे, रन म्हणजे पळणे.
सिट म्हणजे बसणे. सिट म्हणजे बसणे. ओपन म्हणजे उघडणे. ओपन म्हणजे उघडणे. रीड म्हणजे वाचणे. रीड म्हणजे वाचणे. राईट म्हणजे लिहिणे. राईट म्हणजे लिहिणे. स्पीक म्हणजे बोलणे. स्पीक म्हणजे बोलणे. ईट म्हणजे खाणे. ईट म्हणजे खाणे. सी म्हणजे पाहणे. कुक म्हणजे शिजवणे. कुक म्हणजे शिजवणे. क्लीन म्हणजे स्वच्छ करणे. क्लीन म्हणजे स्वच्छ करणे. थिंक म्हणजे विचार करणे. थिंक म्हणजे विचार करणे. प्ले म्हणजे खेळणे. प्ले म्हणजे खेळणे. टेक म्हणजे घेणे. टेक म्हणजे घेणे. बाय म्हणजे खरेदी करणे. बाय म्हणजे खरेदी करणे. हेल्प म्हणजे मदत करणे. हेल्प म्हणजे मदत करणे. स्टार्ट म्हणजे सुरू करणे. स्टार्ट म्हणजे सुरू करणे. लाईट म्हणजे प्रकाश. लाईट म्हणजे प्रकाश. बिग म्हणजे मोठे. बिग म्हणजे मोठे. हॉट म्हणजे गरम. हॉट म्हणजे गरम. फास्ट म्हणजे जलद. फास्ट म्हणजे जलद. गुड म्हणजे चांगला. गुड म्हणजे चांगला. न्यू म्हणजे नवीन. न्यू म्हणजे नवीन. हॅपी म्हणजे आनंदी. हॅपी म्हणजे आनंदी. इझी म्हणजे सोपे. इझी म्हणजे सोपे. ब्युटिफुल म्हणजे सुंदर. ब्युटिफुल म्हणजे सुंदर. काइंड म्हणजे दयाळू. काइंड म्हणजे दयाळू. बॉय म्हणजे मुलगा. बॉय म्हणजे मुलगा. मॅन म्हणजे माणूस. मॅन म्हणजे माणूस. चाइल्ड म्हणजे मुलगा किंवा मुलगी. चाइल्ड म्हणजे मुलगा किंवा मुलगी. ब्रदर म्हणजे भाऊ. ब्रदर म्हणजे फ्रेंड म्हणजे मित्र. फ्रेंड म्हणजे मित्र. नेबर म्हणजे शेजारी. नेबर म्हणजे शेजारी. टीचर म्हणजे शिक्षक. टीचर म्हणजे शिक्षक. क्लास म्हणजे वर्ग. क्लास म्हणजे वर्ग. लेसन म्हणजे धडा. लेसन म्हणजे धडा. मार्क म्हणजे गुण. मार्क म्हणजे गुण. एक्झामिनेशन म्हणजे परीक्षा. एक्झामिनेशन म्हणजे परीक्षा. आन्सर उत्तर. आन्सर उत्तर. सेंटेन्स वाक्य. सेंटेन्स वाक्य. पेज म्हणजे पान किंवा पृष्ठ. पेज म्हणजे पान किंवा पृष्ठ. डिक्शनरी म्हणजे शब्दकोश. डिक्शनरी म्हणजे शब्दकोश. लँग्वेज म्हणजे भाषा. लँग्वेज म्हणजे भाषा. लिटरेचर म्हणजे साहित्य. लिटरेचर म्हणजे साहित्य. स्टोरी म्हणजे गोष्ट. स्टोरी म्हणजे गोष्ट. म्युझिक म्हणजे संगीत. म्युझिक म्हणजे संगीत. डान्स म्हणजे नृत्य. डान्स म्हणजे नृत्य. आर्ट म्हणजे कला. आर्ट म्हणजे कला. थिएटर रंगमंच. थिएटर रंगमंच. मूव्ही चित्रपट. मूव्ही चित्रपट. डायरेक्टर दिग्दर्शक. डायरेक्टर दिग्दर्शक. फन मजा करणे. फन मजा करणे.
जोक म्हणजे विनोद. जोक म्हणजे विनोद. होप आशा. होप आशा. ड्रीम स्वप्न. ड्रीम स्वप्न. आयडिया कल्पना. आयडिया कल्पना. गोल उद्दिष्ट. गोल उद्दिष्ट. विश इच्छा. विश इच्छा. फेल्युअर अपयश. फेल्युअर अपयश. वर्क काम. वर्क काम. टाइम वेळ. टाइम वेळ. आफ्टरनून दुपार. आफ्टरनून दुपार. वीक आठवडा. वीक आठवडा. इयर वर्ष. इयर वर्ष. क्लॉक घड्याळ. क्लॉक घड्याळ. आवर तास. आवर तास. वीकेंड आठवड्याचा शेवटचा दिवस. वीकेंड आठवड्याचा शेवटचा दिवस. वेकेशन सुट्टी. वेकेशन सुट्टी. सेलिब्रेशन साजरा करणे. सेलिब्रेशन साजरा करणे. कल्चर संस्कृती. कल्चर संस्कृती. रिलिजन धर्म. रिलिजन धर्म. प्रेयर प्रार्थना. प्रेयर प्रार्थना. पीस शांती. पीस शांती. आर्मी सैन्य. आर्मी सैन्य. फ्लॅग ध्वज. फ्लॅग ध्वज. स्टेट राज्य. स्टेट राज्य. सिटी शहर. सिटी शहर. स्ट्रीट रस्ता. स्ट्रीट रस्ता. बिल्डिंग इमारत. बिल्डिंग इमारत. फॅक्टरी कारखाना. फॅक्टरी कारखाना. फार्म शेत. फार्म शेत. ग्रास गवत. ग्रास गवत. सीड बियाणे. सीड बियाणे. व्हेजिटेबल भाजी. व्हेजिटेबल भाजी. एग अंडी. एग अंडी. मीट मांस. मीट मांस. मिल्क दूध. मिल्क दूध. सॉल्ट मीठ. सॉल्ट मीठ. सोर आंबट. सोर आंबट. वॉर्म उबदार. वॉर्म उबदार. स्वीट गोड. स्वीट गोड. लाऊड म्हणजे मोठा. लाऊड म्हणजे मोठा. सॉफ्ट म्हणजे मऊ. सॉफ्ट म्हणजे मऊ. लाईट हलका. लाईट हलका. एम्प्टी रिकामे. एम्प्टी रिकामे. टॉल उंच. टॉल उंच. लॉंग लांब. लॉंग लांब. फास्ट जलद. फास्ट जलद. यंग तरुण. यंग तरुण. बॅग पिशवी. बॅग पिशवी. स्पून चमचा. स्पून चमचा. बेड पलंग. बेड पलंग. नाईफ सुरी. नाईफ सुरी. रूम खोली. रूम खोली. रूफ छप्पर. रूफ छप्पर.
सिलिंग छत, सिलिंग छत. लॉक कुलूप, लॉक कुलूप. मिरर आरसा, मिरर आरसा. सोप साबण, सोप साबण. ऑइल तेल, ऑइल तेल. क्लोथ्स कपडे, क्लोथ्स कपडे. सॉक्स पायमोजे, सॉक्स पायमोजे. वॉलेट पाकीट, वॉलेट पाकीट. टेलिव्हिजन दूरदर्शन, टेलिव्हिजन दूरदर्शन. पेपर कागद, पेपर कागद. ब्लॅकबोर्ड फळा, ब्लॅकबोर्ड फळा. मॅप नकाशा, मॅप नकाशा. बॉल चेंडू, बॉल चेंडू. गेम खेळ, गेम खेळ. प्लेयर खेळाडू, प्लेयर खेळाडू. विन म्हणजे जिंकणे, विन म्हणजे जिंकणे. रेस म्हणजे शर्यत, रेस म्हणजे शर्यत. कॅच म्हणजे पकडणे, कॅच म्हणजे पकडणे. हिट म्हणजे मारणे, हिट म्हणजे मारणे. क्लाइंब म्हणजे चढणे, क्लाइंब म्हणजे चढणे. राईज म्हणजे उगम, राईज म्हणजे उगम. पुश ढकलणे, पुश ढकलणे. स्टँड उभे राहणे, स्टँड उभे राहणे. स्लीप झोपणे, स्लीप झोपणे. कुक फ्राय तळणे, फ्राय तळणे. मिक्स मिसळणे, मिक्स मिसळणे. टेस्ट चव घेणे, टेस्ट चव घेणे. ड्राय वाळवणे, ड्राय वाळवणे. लाफ हसणे, लाफ हसणे. स्माईल स्मित हास्य करणे, स्माईल स्मित हास्य करणे. फॉरगेट विसरणे, फॉरगेट विसरणे. यूज वापर करणे, यूज यूज वापर करणे. होल्ड धरून ठेवणे, होल्ड धरून ठेवणे. ब्रेक तोडणे, ब्रेक तोडणे. बिल्ड बांधणे, बिल्ड बांधणे. पे पैसे देणे, पे पैसे देणे. लेंड म्हणजे उधार देणे, लेंड म्हणजे उधार देणे. स्पेंड म्हणजे खर्च करणे, स्पेंड म्हणजे खर्च करणे. बिगिन सुरू करणे, बिगिन म्हणजे सुरू करणे. कम म्हणजे येणे, कम म्हणजे येणे. अराइव्ह म्हणजे पोचणे, अराइव्ह म्हणजे पोचणे. एंटर म्हणजे प्रवेश करणे, एंटर म्हणजे प्रवेश करणे. स्टार्ट म्हणजे सुरू करणे, स्टार्ट म्हणजे सुरू करणे. आस्क म्हणजे विचारणे, आस्क म्हणजे विचारणे. टेल म्हणजे सांगणे, टेल म्हणजे सांगणे. हिअर म्हणजे ऐकणे, हिअर म्हणजे ऐकणे. सी म्हणजे पाहणे, सी म्हणजे पाहणे. रीड म्हणजे वाचणे, रीड म्हणजे वाचणे. ड्रॉ म्हणजे चित्र काढणे, ड्रॉ म्हणजे चित्र काढणे. जम्प म्हणजे उडी मारणे, जम्प म्हणजे उडी मारणे. ड्राईव्ह म्हणजे वाहन चालवणे, ड्राईव्ह म्हणजे वाहन चालवणे. फ्लाय म्हणजे उडणे, फ्लाय म्हणजे उडणे. फ्लोट म्हणजे तरंगणे. फ्लोट म्हणजे तरंगणे. विन म्हणजे जिंकणे. विन म्हणजे जिंकणे. लाईक म्हणजे आवडणे. लाईक म्हणजे आवडणे. लिव्ह म्हणजे जगणे. लिव्ह म्हणजे जगणे. टीच म्हणजे शिकवणे. टीच म्हणजे शिकवणे. ग्रो म्हणजे वाढणे. ग्रो म्हणजे वाढणे. विस्पर म्हणजे कुजबुजणे. विस्पर म्हणजे कुजबुजणे. वॉटर म्हणजे पाणी. वॉटर म्हणजे पाणी. टीचर म्हणजे शिक्षक. टीचर म्हणजे शिक्षक. डोर म्हणजे दरवाजा. डोर म्हणजे दरवाजा. बॉय म्हणजे मुलगा. बॉय म्हणजे मुलगा. सन म्हणजे सूर्य. सन म्हणजे सूर्य. स्टार म्हणजे तारे. स्टार म्हणजे तारे. फ्लावर म्हणजे फूल. फ्लावर म्हणजे फूल. फ्रूट म्हणजे फळ. फ्रूट म्हणजे फळ. कॅट म्हणजे मांजर. कॅट म्हणजे मांजर. शूज म्हणजे बूट. शूज म्हणजे बूट. लेग म्हणजे पाय. लेग म्हणजे पाय. इयर म्हणजे कान. इयर म्हणजे कान. माउथ म्हणजे तोंड. माउथ म्हणजे तोंड. हेड म्हणजे डोके. हेड म्हणजे डोके. आयब्रो म्हणजे भुवया. आयब्रो म्हणजे भुवया. टूथ म्हणजे दात. टूथ म्हणजे दात. टंग म्हणजे जीभ. टंग म्हणजे जीभ. मार्केट म्हणजे बाजार. मार्केट म्हणजे बाजार. हॉस्पिटल म्हणजे दवाखाना. हॉस्पिटल म्हणजे दवाखाना. नर्स म्हणजे परिचारिका. नर्स म्हणजे परिचारिका. स्टेशन म्हणजे स्थानक. स्टेशन म्हणजे स्थानक. इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ. इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ. नाईट म्हणजे रात्र. नाईट म्हणजे रात्र. वीक म्हणजे आठवडा. वीक म्हणजे आठवडा. इयर म्हणजे वर्ष. इयर म्हणजे वर्ष. विंड म्हणजे वारा. विंड म्हणजे वारा. वॉटरफॉल म्हणजे धबधबा. वॉटरफॉल म्हणजे धबधबा. माउंटन म्हणजे पर्वत. माउंटन म्हणजे पर्वत. सँड म्हणजे वाळू. सँड म्हणजे वाळू. सी म्हणजे समुद्र. सी म्हणजे समुद्र. क्लाउड म्हणजे ढग. क्लाउड म्हणजे ढग. वेक म्हणजे जागे होणे. वेक म्हणजे जागे होणे. क्लोज म्हणजे बंद करणे. क्लोज म्हणजे बंद करणे. वॉक म्हणजे चालणे. वॉक म्हणजे चालणे. टच म्हणजे स्पर्श करणे. टच म्हणजे स्पर्श करणे. ड्रिंक म्हणजे पिणे. ड्रिंक म्हणजे पिणे. वॉश म्हणजे धुणे. वॉश म्हणजे धुणे. लर्न म्हणजे शिकणे. लर्न म्हणजे शिकणे. वर्क म्हणजे काम करणे. वर्क म्हणजे काम करणे. गिव्ह म्हणजे देणे. गिव्ह म्हणजे देणे. ब्रिंग म्हणजे आणणे. ब्रिंग म्हणजे आणणे. सेल म्हणजे विकणे. सेल म्हणजे विकणे. स्टॉप म्हणजे थांबवणे. स्टॉप म्हणजे थांबवणे. डार्क म्हणजे अंधार. डार्क म्हणजे अंधार.